दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी Modern English School and Junior College Belhe येथील किशोरवयीन मुलींसाठी डिसेंट फाउंडेशन पुणे या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून किशोरवयीन मुली वैयक्तिक स्वच्छता, स्वसंरक्षण व जनजागृती अभियानाअंतर्गत कळी उमलताना हा कार्यक्रम घेण्यात आला. मुलींनी मासिक पाळीबाबत काही शंका किंवा प्रश्न असल्यास आपल्या आईशी किंवा शिक्षिकेशी, त्याचबरोबर डॉक्टरांशी मनमोकळेपणानं बोललं पाहिजे. या वयात शरीरात होणाऱ्या बदलांविषयी जाणून घेतलं पाहिजे. तसंच जर काही त्रास होत असेल तर त्याविषयी निसंकोचपणे बोललं पाहिजे. मासिक पाळी हे एक नैसर्गिक घटनाचक्र आहे, त्याला अपवित्र मानू नये, असं आवाहन यावेळी डॉक्टर पुष्पलता शिंदे यांनी मुलींना मार्गदर्शन करताना केलंय. यावेळी मासिक पाळीच्या काळात स्वच्छता कशी राखावी, पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅडचा वापर कसा करावा, त्याची विल्हेवाट कशी लावावी, या काळात आहार कसा असावा, व्यायाम कसा करावा याबाबत त्यांनी मुलींना मार्गदर्शन केलं. तसेच प्रकाश चौधरी यांनी मुलींना मानसिक आरोग्य या विषयावर मार्गदर्शन करत असताना मोबाईलचा योग्य वापर करा, आई वडील आपले दैवत आहे, त्यांच्याशी संवाद ठेवा आणि चांगली संगत करा असं आवाहन मुलींना केलं आहे. डिसेंट फाउंडेशनने संपूर्ण पुणे जिल्ह्यातील पंचवीस हजार किशोरवयीन मुलींपर्यंत हा उपक्रम पोहोचवला असून त्यांना मोफत पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅड व कळी उमलताना या मार्गदर्शक पुस्तिकेचं वाटप केलं आहे. या प्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, प्रमुख मार्गदर्शिका डॉक्टर पुष्पलता शिंदे, हेमलता शिंदे, प्रकाश चौधरी, कविता भोर, समन्वयक योगेश वाकचौरे तसेच संस्थेचे विश्वस्त दावला कनसे, प्राचार्य विद्या गाडगे, उपप्राचार्य के पी सिंग, माता, पालक व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्व विद्यार्थिनींना मोफत कळी उमलताना या मार्गदर्शक पुस्तिकेचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पटाडे सर यांनी केलं तर आभार मुख्याध्यापिका विद्या गाडगे यांनी मानले. त्याचबरोबर मुलींना गुड टच बॅड टच ओळखता आले पाहिजेत असं हेमलता शिंदे यांनी सांगितलं आहे. स्पर्श ज्ञान ही स्त्रीला मिळालेली एक देणगीच आहे. समोरची व्यक्ती आपल्याला कोणत्या हेतूने स्पर्श करते हे तिच्या लगेच लक्षात येतं, परंतु लहान लहान मुलींना ते ज्ञान अवगत नसतं. म्हणूनच कुटुंबात, शाळेत अथवा समाजात वावरत असताना सांभाळून राहा. एखादी व्यक्ती आपल्याशी कोणत्या हेतूनं एखादी व्यक्ती आपल्याशी कोणत्या हेतूनं सलगी करते हे देखील लक्षात घेणं गरजेचं आहे आणि ते काही वाटल्यास आपल्या आईवडिलांना सांगा, असा मोलाचा सल्ला हेमलता शिंदे यांनी उपस्थित मुलींना दिला आहे.
गुड आफ्टरनून सगळ्यांना. म्हणजे आज आपल्या स्कूलमध्ये डिसेंट फाउंडेशनचे काही मेंबर्स आले होते आणि त्यांनी सर्वांनी आपल्याला फार छान गोष्टी सांगितल्या. म्हणजे बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या ज्या आपल्याला माहीत पण नव्हत्या. संरक्षण, आपली सेफ्टी, हायजीन याबद्दल सगळ्यांनी खूप छान सांगितलं आणि अ, आम्ही या सर्व गोष्टींचा नक्कीच आमच्या भविष्यामध्ये उपयोग करून घेऊ. आणि अ, म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या ज्या माहीत नव्हत्या आपल्याला. फॉर एक्झाम्पल, आपली सेफ्टी, हायजीन वगैरे, अजून बरंच काही. मॅमने सायंटिफिक वेने सुद्धा सांगितलं की काय असतं, कसं होतं, नक्की याच्यामध्ये असतं काय, प्लस तुम्ही अ, त्याची काळजी कशी घेऊ शकता, तुम्ही कोणत्या प्रिकॉशन्स मेंटेन केल्या पाहिजेत वगैरे. आणि ह्या आता सर्व आपल्या सिक्स्थच्या वगैरे गर्ल्स, त्या सगळ्यांना नक्कीच हेल्पफुल असतील. प्लस टेन्थ, इलेवन, ट्वेल्थ ह्या सगळ्यांना सुद्धा हेल्पफुल असतील. So thank you so much, ma'am, sirs. तुम्ही खूप छान आमचं मार्गदर्शन केलं. Thank you.